Ambad police ठाण्याच्या हद्दीमध्ये आज दुपारी दोन वाजता आम्हाला कॉल आला की कामटवाडा एरियामध्ये धन्वंतरी कॉलेजच्या पाठीमागे एका मुलावर आ, मुलाच्या डोक्यात दगड घालून त्याला मारण्यात आलेले आहे. आम्ही पाच मिनिटाच्या आतमध्ये आ, सदर ठिकाणी सर्वजण गेलो असता तिथे करण चौरे नावाच्या सतरा वर्षीय मुलाच्या डोक्यात दगड घालून त्याला ठार मारण्यात आले होते. आम्ही सदर प्रकरणी अधिक चौकशी केली असता गंगा गंगापूर रोड पोलीस ठाण्याच्या अंतर्गत मागील दोन तीन महिन्यापूर्वी सदर आ, जो मयत झालेला करण चौरे मुलगा आहे त्याने आ, तो एका मर्डर केसमध्ये आरोपी होता आणि तो आठ ते दहा दिवसापूर्वीच रिमांड होम बालसुधारगृहामधून परत बाहेर आला होता आणि त्याच्यामागे त्या जी पूर्वीची दुश्मनी किंवा वैर होतं त्याचं त्याच्यामध्ये तो अ, त्याचे ते व आरोपी मागं लागले होते. त्यानंतर अ, त्यामध्ये अ, आज अ, तो लपण्यासाठी कामटवाडा एरियामध्ये त्याच्या मित्राच्या घरी राहत होता आणि आज त्याला दुपारी दीड पावणे दोनच्या दरम्यान अ, त्याच्या डोक्यात दगड घालून त्याचा अ, खून करण्यात आला. त्यामध्ये त्याचा भाऊ अ, त्याचा भाऊ आकाश चौरे याने अ, तक्रार दिलेली असून त्यामध्ये महेश सोनावणे, सोहम राऊत, अ, साहिल जाधव अशी दोन तीन नावांच्या विरुद्ध तक्रार दिली आहे. परंतु याच्यामध्ये अधिक अ, आरोपी होण्याची शक्यता आहे आणि अ, पोलीस याचा तपास करत आहेत. यामध्ये बरेचसे हे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत. अ, अधिक तपास पी एस आय गुणावत करत आहेत.